घर नाही, राशन कार्ड नाही, राहायला प्लॉट नाही, अशी बरीच मंडळी. आणि म्हणून सर्व जाती, आमची संघटना कुठल्या एका जातीची धर्माची नाही, सर्व जाती धर्मासाठी त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारी आमची ही संघटना आहे, भूमिपुत्र संघटना. सर्व जाती धर्माचे लोक जे कोणी भूमिहीन आहेत त्यांना ह्या शेत्या भाडेपट्ट्यावर देण्यात यावी अशी आमची शासनाकडे मागणी आहे. म्हणून आम्ही आज प्रत्येक गावातून अकरा अकरा लोकांच्या कमिट्या करून आमच्याकडे घेत आहोत. त्या कमिट्यामध्ये एकाच घरातले एकापेक्षा जास्त लोक नको. कुणी ह्या लाभार्थ्याकडून एक रुपया घेऊ नये आणि कुणी असे दलाल कुणी जर याच्यामध्ये घुसले तर आम्ही त्याला बाजूला करणार आहोत. आणि सर्व या लाभार्थ्या बंधू भावांना मी सांगतोय की कुणाला एक रुपया द्यायचा नाही. कोणी मागणी केली त्याचं तात्काळ त्याचं नाव मला सांगा, मी त्याची तक्रार पोलीस स्टेशनला करणार आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहोत. म्हणून माझी आज आपल्या माध्यमातून सर्व जनतेला, सर्व लाभार्थींना माझी विनंती आहे की कुठल्याही भूलथापाला बळी न पडता कुणी पैशाची मागणी केली तर त्या भूलथापीला बळी पडू नका, कुणालाही पैसे द्यायचे नाही. तुमचं आंदोलन मारुती साळवे आणि ही भूमिपुत्र संघटना तुमचं मोफत आंदोलन चालवणार आहे.
या ठिकाणी किमान प्रत्येकी एका गावाला काही क्षेत्र ठरवून तुम्ही मागणी करणार आहेत का किमान काही वैयक्तिक मागणी म्हणजे तालुक्यावाईज करणार आहेत?
नाही, तालुक्यात करतो सर. आमची पहिले क्रायटेरिया आहे का तो भूमिहीन असावा. मग एखाद्या गावात भूमिहीन दहा असू शकतात, एखाद्या गावात भूमिहीन पन्नासही असू शकतात, एखाद्या गावात पाचही असू शकतात. आमचा क्रायटेरिया कुठल्या जाती धर्माचा नाही आणि किती कुटुंबाचा पण नाही. आमचा क्रायटेरिया तो भूमिहीन असावा. आणि या चळवळीमध्ये सर्व जाती धर्माचे लोक आम्ही घेतलेले आहेत, कारण सर्व जाती धर्मामध्ये भूमिहीन लोक आहेत आणि आमचा लढा आहे भूमिहीनासाठी आहे.
म्हणजे किमान तालुक्याचा टार्गेट तुम्ही त्या या ठिकाणी या भूमिकेतून मागणार आहे.
येस,
म्हणजे टोटल गावाला किती मिळणार, किती लाभार्थ्याला मिळणार याचा काही अंदाज तुमच्याकडे?
त्याचा अंदाज नाही, कारण तिथं शेती चार हजार एकर शेती आहे आणि चार हजार शेती प्रत्येक लाभार्थ्याला जर आपल्याला चार एकर द्यायची असेल तर आम्हाला कमीत कमी एक हजार लाभार्थी निवडायचे आहे. आणि जवळजवळ एक हजार लाभार्थीची यादी घेऊन मी पुण्याला जाणार आहे मी आणि आजच आम्ही यादी घेणार आहे. आजच्या नंतर जो कोणी येईल त्याची यादी आम्ही घेणार नाही.
तुमच्या
आज आमची ही फायनल यादी आहे. आणि म्हणून मी आज लोकांना सांगितलं की प्रत्यक्षात माझ्यासमोर हजर राहा. मागच्या वेळेस काय झालं की एक माणूस यादी घेऊन आला आणि दहा लोक घरीच राहिले. म्हणजे तो बाई आहे का तो माणूस आहे, तो खरंच लाभार्थी आहे का नाही आहे, का दुसराच कोणीतरी भूलथापा मारणारा माणूस घेऊन आला, ही शहानिशा करण्यासाठी आज आम्ही प्रत्येक लोकांना या ठिकाणी बोलवले.
या ठिकाणी तुम्ही आतापर्यंत संघटनेच्या वतीने एवढं मोठं कार्य केलं, परंतु आपल्या तालुक्यामध्ये एवढी जमीन उपलब्ध आहे का असा तुम्हाला अंदाज आहे का?
चार हजार एकर शेती आहे, ती काही जामगाव शिवारामध्ये आहे, काही वरखेडच्या शिवारामध्ये आहे, काही गणेशवाडीच्या शिवारामध्ये आहे, काही भेंडाळ्याच्या शिवारामध्ये आहे, काही पखोऱ्याच्या शिवारामध्ये आहे, काही गळीम आणि धानोऱ्याच्या शिवारामध्ये आहे. आणि ही सारी गंगथडीच्या पट्ट्यामध्ये शेती उपलब्ध आहे. म्हणजे शिवणा पट्ट्याच्या अलीकडचा हा पट्टा आहे, इथे शेती उपलब्ध आहे.
ओके.
नवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सुर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.